आणि त्याच्यानंतर हा पाऊस आता शेतकरी अक्षरशः वैतागलेले आहेत.
हो.
शेतामध्ये प्रचंड पाणी साचलंय आणि पाऊस कधी उघडेल बाबा असं प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या पुढं.
हो. साहेब काय आहे, यंदा कसं असतं की इंडियन ओशन डायपोल निगेटिव्ह असल्यामुळे अरबी समुद्रातून आपल्याला विशेषतः पाऊस भेटला नाही आपल्याला, पण मात्र बंगालच्या उपसागरातून एका पाठोपाठ लो प्रेशर सतत आले आणि त्याच्यामुळे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भाच्या भागात पहिल्यांदा जरी पाऊस नसेल पण नंतरच्या काळामध्ये ती तूट भरून काढली आणि जोरदार पाऊस झाला.
हा. हा. हा.
जसं लोणार वगैरे आपण बघतो किती जबरदस्त पाऊस, नांदेडला पाऊस झाला, तसा पाऊस अनेक ठिकाणी पाऊस साठलाय आता, म्हणजे शेतकरी अक्षरशः हातगायला आले.
हम्म.
तर हा पाऊस आता शेवटचा महिना सुरू झाला, आज 1 सप्टेंबर.
हा.
तर 1 सप्टेंबर पासून ते साधारणपणे 10 सप्टेंबर पर्यंत हे लो प्रेशर येत राहतील.
हम्म.
त्यानंतर मात्र तापमानात खूप वाढ होईल, अगदी 38-39 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान जाईल आणि स्थानिक तापमान तर होईल. त्यावेळेस मात्र राजस्थानवरून रिटर्न मान्सूनची प्रोसेस ही 22 सप्टेंबरला होते.
हा.
म्हणजे आणि तिथून पुढे तो 8 ते 15 दिवस रिटर्न मान्सून चालतो. हळूहळू उत्तर भारतातले एक एक राज्य रिकामे होत चालतात आणि महाराष्ट्रातून तो साधारणपणे 27 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबरच्या दरम्यान रिटर्न होऊन जातो.
हम्म.
त्या काळामध्ये काय होईल, आता मराठवाड्यामध्ये 10 सप्टेंबर पासून तापमान खूप वाढेल आणि स्थानिक तापमान होऊन तो पाऊस येईल, म्हणजे तो जागोजागी पडेल, ठिकठिकाणी पडेल.
अच्छा. बाष्पीभवन होईल जागचंच.
हो, बाष्पीभवन होईल आणि तापमान वाढलं जाईल ना, आणि मान्सून पण रिटर्नची प्रोसेस चालू होईल. त्याच्यामुळे सप्टेंबरच्या ह्या मागच्या आता सध्या तरी 4 तारखेला परत एक लो प्रेशर आहे, म्हणजे 4, 5, 6 आणि 7 या 4 दिवस परत पाऊस आहे.
अरे.
नंतर पावसात परत गॅप आहे.
अच्छा. म्हणजे 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर, 6 सप्टेंबर.
8, 9, 10, 11. हो, 4, 5 आणि 6 सप्टेंबरला पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग, विदर्भाचा भाग
अच्छा.
या भागात. फक्त दक्षिण महाराष्ट्रात पाऊस तो कमी राहील 4 ते 6च्या दरम्यान, मला 4 ते 7च्या दरम्यान.
दक्षिण महाराष्ट्रात प्रामुख्याने कुठले जिल्हे येतात?
दक्षिण महाराष्ट्रात म्हणजे जो महाराष्ट्र राज्याचे ते दक्षिण भाग, नांदेडचा काही भाग आहे तो जरी मराठवाडा असला तरी, पण मग दक्षिण भाग म्हटलं तर सोलापूरचा भाग आहे, धाराशिवचा भाग आहे समजा काही, किंवा कोल्हापूरचा काही भाग येतो या भागामध्ये, म्हणजे राज्याचा दक्षिण भाग.
हम्म. बरोबर. हम्म.
कारण सिस्टम वरच्या बाजूला असल्यामुळे उत्तर मराठवाडा, उत्तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आपण म्हणजे म्हणतो तो भाग, ते सिस्टम मध्य प्रदेशवरून असल्यामुळे त्या भागात जास्त पावसाची शक्यता ती असते.
हो. हा.
आणि 10-12 तारखेनंतर तापमान वाढून मराठवाड्याच्या वेगवेगळ्या भागात पाऊस पडेल, तो ठिकठिकाणी पडेल, सगळीकडे नसेल तो पाऊस.
तो पाऊस मग स्थानिक वातावरण निर्माण होऊन पडेल.
हो, तो स्थानिक वातावरण.
एकंदर आता समजा 4-5 साल तर पाऊस आहेच, मग हा 4-5 6चा पाऊस गेल्यानंतर मग पुढं तापमान वाढेल 10 तारखेला.
पुढे 10 तारखेला तापमान वाढेल.
मग तापमान.
त्याच्यानंतर मग तापमान वाढेल आणि रिटर्न मान्सून पण त्या प्रोसेस सुरू होईल 20-22 तारखेला.
अच्छा.
ती राजस्थानच्या जैसलमेर पासून सुरुवात होते. मग हळूहळू उत्तर भारतातले एक एक राज्य खाली होऊन हे मान्सून शिफ्ट होतो दक्षिण भारतात.
हा. अच्छा.
आणि असं झाल्यानंतर मग हळूहळू मग तो पाऊस आपल्याकडे निघून जातो, खालच्या दक्षिण भारतात जातो तो मग.
त्याला आपण परतीचा पाऊस म्हणतो.
परतीचा पाऊस म्हणतो. म्हणजे हे प्रेशर बेल्ट कसे असतात की जून महिन्यात वरती हिमालयाकडे सरकतात, मग पाऊस घेऊन येतो ना आपल्याकडे जूनकडे.
हो.
आणि नंतरच्या काळामध्ये हे बेल्ट काय करतात की जून, जुलै, ऑगस्ट पाऊस देतात आपल्याकडे जोरदार आणि सप्टेंबरमध्ये ते 17 सप्टेंबर ते 27 सप्टेंबरच्या काळामध्ये ते हळूहळू हळू ते प्रेशर बेल्ट खाली निघून जातात आणि आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू या राज्यामध्ये ते नॉर्थ उत्तर पूर्व पाऊस म्हणतो, नॉर्थ वेस्ट, नॉर्थ ईस्ट monsoon त्याला म्हणतो.
हो.
तो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तिकडे राहत होतो पाऊस, आपल्याकडे नसतो.
अच्छा.
मग त्या काळात काय होतं, हे लो प्रेशर हे खालच्या भाग, आता कसे आपल्या मध्य प्रदेश पण जात आहे, तर त्यावेळेस ते खालच्या भागातून जातात.
ओके.
हा, दक्षिण भारतातून जातात, तर कदाचित थोडंसं सोलापूर, सांगलीच्या भागात त्याचा त्रास होतो त्या काळामध्ये, दक्षिण भागामध्ये.
हं, हं, हं.
आपल्याकडे काही पाऊस नसतो.
हो, बरोबर आहे. हो.
हो, आपल्याकडे पाऊस नसतो आणि 3 महिने तो त्यांचा पावसाळा तेव्हा सुरू होतो उत्तर दक्षिण भारतामध्ये, त्याला नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणतात.
हं. अच्छा.
तर नंतर डिसेंबर नंतर तोही निघून जातो आणि तो विषुववृत्तावर त्याची ती रेषा निघून जाते मान्सूनची आणि नंतर पुढच्या जूनलाच येते, असं असतं ते मान्सून पॅटर्नच असा असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे आता लक्षात घ्या की साधारणपणे 10 तारखेनंतर तापमानात वाढ व्हायला सुरुवात होईल आणि जागोजागी पाऊस पडेल, हळूहळू तो आपल्याकडून निघून जाईल.
बरं. थोडक्यात आता शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे की आता जो पाऊस चालू आहे हा कधी ओसरणार आहे आणि तापमान कधी वाढणार आहे, तर त्याचं उत्तर म्हणजे 4-5-6ला पाऊस पडेल आणि त्याच्यानंतर मग परतीचा पाऊस 10 सप्टेंबरपासून उन्हाळाचा म्हणजे उष्णता चालू होईल, ऊन पडेल आणि नंतर मग जवळपास 20 सप्टेंबर नंतर परतीचा पाऊस सुरू होईल.
हो. हो, टेम्परेचर वाढेल. हो. हो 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 हो
आणि मग समजा 10 ते 20 सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये जर पाऊस पडला तर स्थानिक वातावरण निर्माण होऊन पडेल.
हो, 10 ते 20 तर स्थानिक वातावरण निर्माण होऊन पडेल आणि त्यावेळेस जेव्हा ज्यावेळेस मान्सून वारे फिरतात त्यावेळेस आपल्याकडे तापमान भयानक वाढलं जातं आणि लगेच स्थानिक क्लायमेट तयार होतं.
हं. खूप गरमी होते.
हो, त्या काळात मराठवाड्यामध्ये ऑलरेडी उष्णता असतेच, म्हणून तो पाणी पडतोच ठिकठिकाणी.
खूप घामाच्या धारा निघतात त्यावेळेस.
खूप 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 कठीण असते.
हो हो. बरं. चालेल सर, मनपूर्वक धन्यवाद. खूप चांगली आणि सोप्या भाषेत माहिती दिली, तांत्रिक माहिती दिली.
चालेल सर, चालेल सर, हो, चालेल चालेल, ओके.
हां, thank you.
हो हो.